नाही, खरोखर ही खूप आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची बाब आहे. आज मला असं वाटते की जे समाज कार्यात मी आलेलो आहे इथे, जे मी समाजकारण गेल्या एक 4-5 वर्षापासून का एक फुल फ्लेजेडली त्याच्यात आहो, जेव्हापासून अमेरिकेत परत आल्यानंतर, त्याची मला असं वाटते की एक पोचपावती आहे. कारण मला अजून आठवते, 2022ला दाभोण या गावातली ही पोरा माझ्याकडे आली होती. ते पोलीस भरती आणि होमगार्डसाठी शिक्षण प्रशिक्षण त्यांना घ्यायचं होतं, त्यांची इच्छा होती, पण त्यांना याच्यात काही फारशा त्यांची जाणीव नव्हती. तर त्यांना त्यांची शिक्षणाची सोय, त्यांच्या राहण्याची सोय, लागणाऱ्या सगळ्या साहित्याची सोय करून व्यवस्थित आपण ते सगळं एक समाजकारण नात्याने केलं होतं. आज मला जेव्हा समजलं, ते जेव्हा भेटायला आले की त्यातली 20 पोरं हे पोलीस व होमगार्ड झालेले आहेत, तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि हेच मला असं वाटते की एवढे शासकीय आपल्याकडे सगळ्या योजना आहेत, भरपूर आपल्याकडे संस्था आहेत जे लोकांसाठी कामं करते, तर जर आपण एक व्यक्ती म्हणून आपण एक 20 पोरांच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडवू शकतो, तर सगळ्यांनी एकत्र येऊन प्रेरणा घेऊन जर असं काम केलं तर खरोखर पालघर जिल्ह्यात खास करून आदिवासी आमच्याकडचे जे मुलं आहेत, ज्यांच्यामध्ये खरोखर खूप गुण आहे, पण त्यांना ही जाणीव नाही की कुठल्या स्ट्रीममध्ये, समजा एखाद्याला पोलीस, एखाद्याला इंजिनियर, एखाद्याला डॉक्टर किंवा आणखीन मीडिया, भरपूर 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 आपल्याकडे स्कोप आहे. कुठे योग्य रीतीने जायचं आणि कसं करून घ्यायचं, तर त्याच्यात त्यांना खूप साथ मिळेल आणि खूप पुढे जाऊ शकतात. तर एक ही पण इच्छा आहे की समाजकारणात सगळ्यांनी एकत्र येऊन करावं. दुसरं, मी वैयक्तिकरित्या मला जी प्रेरणा मिळालेली आहे आज ह्यांची भरती बघून, ह्यांची नियुक्ती बघून, तर मी स्वतः अजून यापुढे फक्त 20 पोरांपुरती नाही, तर पुढे अजून काही लोकांना जी माझ्यापेक्षा मदत होऊ शकते, जर त्यांना गरज असेल तर त्याच्यात तर मी वैयक्तिकरित्या समाजकारणात तत्पर राहीन, हा मी पण माझा एक शब्द देतो. ज्याप्रमाणे मी 2009ला अमेरिकेत गेलो आणि पायलटचं प्रशिक्षण घेऊन कॅप्टन झालो. 2015-16ला मी ते घेऊन अमेरिकेतून नोकरी करून परत आलो. तर आज ह्या समाजातून मी तिथे पोचलो, माझ्या आयुष्य मी घडवला. परत आल्यानंतर मला असं वाटतं की हा माझ्या काहीतरी समाजाला देणं आहे, म्हणून हे मी केलं आहे. हा माझा कर्तव्य होता, कर्तव्य म्हणून मी मदत केली आहे. अशीच माझी इच्छा आहे की पुढे देखील लोक सगळ्यांनी एकत्र येऊन असे कर्तव्य बजावे, जेणेकरून आपल्या समाजातील, आपल्या भागातील आदिवासी इतर मुलं देखील त्यांच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडवूया, ते पुढे होऊया, येणाऱ्या त्यांच्या पिढी ते आज यांची नियुक्तीमुळे यांच्या येणाऱ्या पिढीला एक एक स्थान मिळालेलं आहे, ते अजून पुढे तिथनं पुढे जातील. तर असं एक आपली इच्छा आहे, आव्हान पण आहे सगळ्या पुढाऱ्यांशी, सगळ्या लोकांशी, आणि ते 100% आपण करूया.